सुटला या मैदानातला आणि 52 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी 52वा बैलगाडी मालक सीमीला पात्र? कोणाच्या नसीबी 52 गटाचा मान आहे? त्यातला एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं, इकडं तिसरा बाद झाला आणि इकडं आता दोघात तिघात लढत चालू आहे, परंतु बाजी कोण मारतोय?
गट क्रमांक 52 चा निकाल आहे. 52 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावली गाडी नामदेव जाधव खिरखंडी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या लाल टोपी किसनदार खातगुरकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीला पात्र आहे.
वळा 53 वळा एकला मावला देवप्रसन्न अबोली माने रहिमतपूर. खरात बघा 3 नंबर तासावले 53 मधले दोघांना पावती इकले. अजिंक्य केमिस्ट्री किशोर शिंदे मायणी. बघा कुणाची पावती मायणीकर, आपण दोघांना पावती दिली.